updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
अजब सरकारच्या प्रशासनाची गजब काहाणी, जिवंत मानसाला चक्क दाखवले मृत व शासकीय योजनांच्या लाभापासून ठेवले वंचित. राळेगाव येथील नामदेव गणपत मेघरे, राम मंदिर जवळ राळेगाव या इस्माला PM किसान योजनेत शेतकऱ्याला चक्क मृत दाखवले असल्याने त्यांना PM किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. याकरिता ते 2 वर्षापासून प्रशासनाकडे चकरा मारून हैराण झाले आहेत. काही वरिष्ठांकडेही त्यांनी पाठवले आहे असे सांगत आहेत. आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी नामदेव मेघरे पुन्हा तहसीलदार, उपविभागीय अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांना भेटले असता त्यांनी पण पुन्हा कागदपत्रे आमच्याकडे आणून द्या, आम्ही वरिष्ठांकडे पाठवतो असे सांगितले. पण शेवटी 2 वर्षापासून तर शासनाच्या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. याची संबंधित प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन नामदेव मेघरे हे तातडीने शासनाच्या योजनेचे लाभ घेण्यात यावेत. त्यांना लाभांपासून वंचित असलेला नामदेव मेघरे यांना updateइंडियाtv चॅनलच्या जिल्हा प्रतिनिधीशी मुलाखत देताना त्यांनी हे सांगितलेले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
या ठिकाणी आपण बघताय बाबाजी दिसतात. त्या संदर्भात 2 वर्षापासून बाबाजी या प्रकरणाने चकरा मारताय, पण अजूनही त्यांचा कुठलाही का PM किसानचा लाभ यांना देण्यात आलेला नाही, मिळाला नाही. तसेच त्या संदर्भात आज दिनांक रोजी तहसीलदार साहेब आहे, हे उपविभागीय अधिकारी आहे आणि कृषी अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली असता.